संतोष देशमुख प्रकरण, आरोपींचे एन्काउंटर करणाऱ्याला पाच एकरासह एक्कावन्न लाखांचं बक्षीस. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने एकच खळबळ उडाली. मागील काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील वातावरण या घटनेनं ढवळून निघालं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत चार आरोपींना अटक केली, तर काही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. तर दुसरीकडे विरोधकांकडून सरकारवर टीकास्त्र सोडलं जात आहे. आता या प्रकरणातील आरोपींचा एन्काउंटर करणाऱ्याला एक्कावन्न लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. थेट बक्षिसाची रक्कम जाहीर. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपीचा एन्काउंटर करेल अथवा फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवेल त्या अधिकाऱ्याला एक्कावन्न लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. त्याशिवाय पाच एकर जमीन देण्यात येणार असल्याची घोषणा एका शेतकऱ्याने केली आहे.
पैशासाठी आणि एक मराठा समाजातला होतकरू नेता पुढे येत होता आणि या गुन्हेगारांनी अशी प्रकारे क्रूर हत्या केली की ते लहान लेकरं आहेत, शिक्षणासाठी बाहेरगावी होते, त्यांचं भविष्य यामुळं बगड बिघडलेलं आहे आणि भविष्यात अशा गुन्हेगाराला कुठं तर आळा बसण्यासाठी सदरच्या पोलीस प्रशासकाला जरा ताकद मिळावी म्हणूनही मी सध्याला तसनी एक प्रोत्साहन म्हणून देण्याची घोषणा केलेली आहे.
हॅलो, हा या दहा मिनिटात येतोय मी. या.
सदरचे प्रोत्साहन म्हणून जे लवकरात लवकर अटक केल्यानंतर तसनी दोन लाख रुपयाचं मी देणार आहे. तसेच त्यांना एन्काउंटर किंवा त्यांना फाशीच्या शिक्षापर्यंत पोहोचवल्यानंतर त्यांना मी एकावन्न लाख रुपयाचं बक्षीस व स्वमालकीची माझी पाच एकर बागायत जमीन मी तसनी खरेदी खत करून देणार आहे.
हा, नेमकं या प्रकरणामागे नेमकं कोण आहे असं वाटतंय आणि आपण आज वेगळी घोषणा करता, एकीकडे शेतकरी पेशा, दुसरीकडे ही अनोखी घोषणा.
गुन्हेगाराच्या पाठीमागं कोणी असलं तरी ती गुन्हेगार असतो. गुन्हेगाराला पाठीशी कोणीही घालू नये, कुठल्याही राजकीय पक्षाने घालू नये किंवा कुठल्या एखाद्या संबंधित नेत्याने त्याला पाठीशी घालू नये, कारण का तो गुन्हेगार आहे. गुन्हेगार गुन्हेगार असतो शेवट.
संतोष देशमुखच्या सूत्रधाराला लवकरात लवकर अटक करणाऱ्या अधिकाऱ्याला दोन लाखांचं रोख बक्षीस देण्यात येईल अशी घोषणाही या शेतकऱ्यांनी केली आहे. माढामधील वडशिंगे येथील शेतकरी कल्याण बाबर यांनी ही घोषणा केली आहे. बक्षिसाच्या रकमेचे प्रतिज्ञापत्र संतोष देशमुख यांच्या हत्येला दहा दिवस उलटून गेलेत, तरी या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि सूत्रधाराला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. या मुद्द्यावरून फक्त बीडमध्ये संतापाचं वातावरण आहे. आता माढामधील शेतकरी कल्याण बाबर यांनी केलेल्या घोषणेनं पुन्हा या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. कल्याण बाबर यांनी जाहीर केलेल्या बक्षिसाचं प्रतिज्ञापत्र जाहीर केलंय. हे प्रतिज्ञापत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar यांच्यासह पोलीस महासंचालकांना पाठवण्यात आलंय. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, तो सत्ताधारी अथवा विरोधकांचा असला तरी गुन्हेगाराची दहशत संपली पाहिजे, त्यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे असं कल्याण बाबर यांनी म्हटलंय.